सुटला बडेबाबा केसरी मैदानातला, गडांच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल सध्या भड्याल कॉकटेल, तिकडे सुंदर आणि तिकडे निर्वाण वर्चस्व.
लढत झाली फायनल साठी. कोण झाला 1 लाख रुपयाचा मानकरी विदाउट जीएसटी.
अंदाज, तर्क आणि वितर्क फक्त लावायचा, कारण माणसं पळत नसतात, बैल पळत असतात. माणसाने फक्त नुसता अंदाज बांधायचा.
4 रुपयाला 5 रुपये करून भाव असते ते.
हा, या निकाली पंच वर जा आणि दोन्ही मिळून निकाली द्या.
आता
हलगीवाले या मैदानात.
पण मग तीच की मग आता लय लांबचं नाही, आता आपले काकूच म्हणते ते.